आणि विधानसभा लागणार आणि बऱ्याच ठिकाणी राष्ट्रीय पक्षांच्या ज्या ज्या भूमिका सुरू आहे आणि OBCचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तेली समाज हा फार मोठ्या संख्येने विशेष करून पूर्व विदर्भामध्ये आहे. या संदर्भात तेली समाजाची महत्त्वाची भूमिका काय असणार या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रकाशभाऊ देवतळे माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतोय.
सर्व उपस्थित पत्रकार मित्रांना नमस्कार. आमच्या प्रांतिकच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, परिचय आपल्याला दिलेलाच आहे. प्रामुख्याने या राज्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये तेली समाज हा मोठ्या प्रमाणात वास्तव्यात आहे. जवळजवळ राज्यामध्ये 2 कोटीच्या वरती असलेला आमचा समाज आणि पूर्व विदर्भात जवळजवळ 80 ते 90 लाख जनसंख्या असलेला आमचा समाज आहे. या पूर्व विदर्भातील प्रामुख्याने नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, गडचिरोली या सर्व ठिकाणी हा आमचा समाज मोठ्या प्रमाणात आहे. आणि आमच्या समाजाच्या अनेक नेते जे आहे या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात जे आहे त्यांनी पदं भूषवलेली होती. त्यामध्ये चंद्रपूरवरून लोकसभेचे माजी खासदार जे स्वर्गीय शांताराम पोटदुखे साहेब होते, त्यानंतर वर्धेवरून प्रमोद शेंडे साहेब होते जे स्पीकर राहिलेले होते विधानसभेचे, स्वर्गीय गोविंदराव वंजारी साहेब या ठिकाणी माजी आमदार यादवराव देवगळे साहेब आहे, बंडूभाऊ सावरबांधे भंडारावरून होते. असे अनेक नेते जे आहे समाजातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षांमध्ये प्रतिनिधित्व करायचे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे आता अनेक आमदारसुद्धा आमच्या समाजाचे राष्ट्रीय पक्षांमध्ये आहे. त्यामध्ये आता BJPचे प्रदेशाध्यक्ष आहे बावनकुळे साहेब आहे, आमचे खासदार वर्धेवरून तडस साहेब आहे. या ठिकाणी विधान परिषदेवरती आमचे आंबटकर साहेब आहे, अभिजित वंजारी जे आहेत ते सुद्धा विधान परिषदेत आमच्या स्थानिक शिक्षक मतदारसंघातून जे आहे ते निवडून आलेले आहे.
तर आता येणाऱ्या लोकसभेची चाहूल लागलेली आहे आणि विधानसभेची सुद्धा निवडणुका पुढच्या आगामी काळात होणार आहे. तर आमची एक मागणी आहे की बा राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षांनी जे आहे प्रतिनिधित्व देत असताना जे आहे आमच्या समाजाचा विचार करावा. त्यामुळे आम्ही आता सगळीकडे जे आहे गावागावात जो आमचा समाज आहे आणि आत्ताच 8 डिसेंबरला जे आहे श्री संताजी जगनाडे महाराजांची जयंती जी आहे मोठ्या उत्साहात 399वी जयंती जी आहे आम्ही या ठिकाणी सगळेजण साजरी केलेली आहे. आणि प्रत्येक गावात आणि तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या शोभायात्रासुद्धा निघालेल्या होत्या. त्या अनुषंगाने जे आहे आम्ही समाज बांधव म्हणून जे आहे जी प्रतिक्रिया आम्हाला मिळत आहे त्यामध्ये आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व वाढायला पाहिजे हे भावना समोर ठेवून जे आहे आम्ही कामाला लागलेलो आहोत. आणि आम्ही आव्हान करतो आहे की राष्ट्रीय पक्षाला आणि प्रादेशिक पक्षाला की आपण जे आहे या समाजाला जे आहे योग्य जे आहे प्रतिनिधित्व आपण द्यायला पाहिजे. ही भावना जी आहे प्रत्येक समाज बांधवांची आहे. आज ओबीसीचा जो ओबीसीमधला मोठा समाज म्हणून जे आहे हा तेली समाज आहे आणि ज्या प्रकारे या ठिकाणी जिसकी जितनी संख्या भारी तेवढी राजकीय क्षेत्रात जे आहे भागीदारी हवी ही भावना प्रत्येकाची आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण सर्वांच्या सहकार्याने आम्ही त्या ठिकाणी ही मागणी करतो आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये जे आहे याचा विचार सर्व राजकीय पक्षांनी करावा. आणि सोबतच जे आहे या समाजाचे जे गावामध्ये जे आमचे समाज बांधव आहे अत्यंत गरीब, आर्थिकदृष्ट्या तेवढे प्रबळ नाही आहे, त्यांना जे आहे शासनाच्या योजनांचा फायदा मिळावा म्हणून राज्य शासनाकडे सुद्धा जे आहे आम्ही श्री संताजी जगनाडे महाराज आर्थिक विकास महामंडळाची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. तसा पत्रव्यवहार सुद्धा शासनाकडे आम्ही केलेला आहे. आणि सोबतच जे आहे महामंडळ आणि त्यामध्ये भरपूर असं निधी जे आहे जवळजवळ 1000 कोटीचे निधीची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.
आणि ज्या प्रकारे बाकीचे समाज आहे त्यांना आरक्षणामध्ये जी मागणी, त्या आरक्षणाच्या संदर्भात त्यांची जी मागणी असते, त्याचबरोबर जे आहे आमचीसुद्धा एक मागणी आहे की या ठिकाणी आम्ही ते त्या ठिकाणी जे आहे की तिसऱ्या सूचीमध्ये जे आहे प्रतिनिधित्व आमच्या समाजाला मिळावं म्हणून तिसऱ्या सूचीमध्ये सुद्धा आमच्या समाजाचा त्या ठिकाणी अंतर्भाव करण्याची जी आहे मागणी, त्याचासुद्धा पाठपुरावा जे आहे केंद्राकडे आम्ही करतो आहे.
तिसऱ्या सूचीमध्ये.
सोबतच जे आहे सर्वात महत्त्वाचा विषय असा की या पूर्व विदर्भातील कमीत कमी 2 जागा जे आहे लोकसभेच्या तेली समाजाला देण्यात यावे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक गडचिरोली जिल्हा वगळला, कारण की त्या ठिकाणी गडचिरोली हा आदिवासी जिल्हा आहे, तर बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा जे आहे कमीत कमी 2 जागा जे आहे विधानसभेच्या जे आहे ते तेली समाजाला मिळायला पाहिजे, ही एकंदरीतच मागणी जी आहे समाजाची आहे. आणि तशा प्रकारचं नुकतंच मागच्या महिन्यामध्ये आमचं विभागीय मेळावासुद्धा या ठिकाणी नागपूर शहरात झालेला होता. त्या ठिकाणीसुद्धा पूर्व विदर्भातील आणि आमच्या महाराष्ट्रातील शिष्ट सगळे जे शिरष्ट जे नेते मंडळी आहे ते सुद्धा या ठिकाणी आली होती. आणि त्यावेळेससुद्धा आम्ही अशी मागणी जी आहे पत्रकार परिषदेच्या मागणी माध्यमातून त्या ठिकाणी केलेली होती. आता या सध्याच्या परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका तर होताना दिसत नाही आहे, परंतु विधानसभा आणि लोकसभेच्या संदर्भात जे आहे आम्ही आत्तापासून जे आहेत समाज बांधव जे आहेत सगळे तयारीला लागलेलो आहोत. आणि ज्यांचे कोणाची इच्छा असते तर ती इच्छा जी आहे राजकीय पक्षांनी आमची संख्येला बघता ती मागणी जी आहे त्यांनी त्यामध्ये त्याचा विचार व्हावा ही आमची प्रायमरी मागणी आहे. आणि आमची संख्या जास्त असल्यामुळे जे आहे आम्ही अशा प्रकारची मागणी करतो आहे. आणि आजच्याच्या या काळामध्ये आम्ही असं बघतो आहे की काही राजकीय पक्षाच्या माध्यमातून जे आहे या समाजाला दुर्लक्षित व दूर ठेवण्याचंही काम जे आहे आतल्या दाराने सुरू झालेलं आहे. त्याचा अनुभव आम्ही ज्या राजकीय क्षेत्रात आहोत किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्हाला दिसतो आणि म्हणून ती भावना आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेपर्यंत जावी आणि राजकीय पक्षांच्या शीर्षस्थ नेत्यांपर्यंत जावी म्हणून आजची ही आम्ही पत्रकार परिषद घेतो आहे.
तुम्ही म्हणालेले आहात की पूर्व विदर्भामध्ये तुमची 80 ते 90 लाख तेली समाज आहे आणि महाराष्ट्रामध्ये 2 कोटीच्या जवळपास तुमची लोकसंख्या आहे. तेली समाजाकडे तर लक्ष आहेच ना, रिजनल जे आहे पक्ष आणि राष्ट्रीय नॅशनल जे पक्ष आहे त्यांचं लक्ष तर आहे तुम्हाला. हां, ते आताच तर तेली समाजाला Bjp चे प्रदेश अध्यक्षही आहे आणि विधान परिषदचे सदस्य सुद्धा आहे, आमदारही झाले, मग अजून काय मागणी? म्हणजे
नाही, असं आहे की मागच्या वेळेस जे आहे लोकसभेची एक सीट जी आहे चंद्रपूर जिल्ह्याला देण्यात आलेली होती. ते आमच्या तेली समाजाचे काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष होते, त्यांना दिली आणि त्यानंतर 2 दिवसांनी जी आहे ती सीट जी आहे परंतु त्यानंतर बदलण्यात आलेली होती. तर ही पाळी पुढच्या वेळेस यायला नको म्हणून जे आहे जे राष्ट्रीय पक्ष आहे त्यांना
चंद्रपूरची सीट जर तुम्हाला म्हणजे तेली समाजाला दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, चंद्रपूरची गोष्ट
नाही, चंद्रपूरची नाही, आम्हाला पूर्व विदर्भातून 2 सीटा द्याव्या लोकसभा.
हा पूर्व विदर्भात पैकीच गोष्ट करताय, चंद्रपूर आणि वर्धेची सीट जर तुम्हाला दिली तर तिथे तेली समाजाचा कोण असा म्हणजे लोकप्रिय नेता आहे की त्यांना लोकसभेची तिकीट दिली तर तो हमखास निवडून येऊ शकतोय, असा कोण आहे तिथे?
नाही, असं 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 आहे की समाजामध्ये अनेक लोक काम करत आहे आणि आपापल्या परीने सर्व लोक काम करत आहे.
नाही, पण हर एक समाज म्हणेल ना तसा, म्हणजे जो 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 समाज आहे तो म्हणेल.
नाही, त्या ठिकाणी शांताराम पोटदुखे साहेबांनी 4 टर्म जे आहे चंद्रपूरवरून जे आहे प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि ते तेली समाजाचे होते. त्यामुळे जे आहे समाज बांधव म्हणून जे आहे त्या ठिकाणी विनायक बांगडेंनाही मागच्या वेळेस दिलेली होती, पण ती सीट काँग्रेस पक्षांनी मग विड्रॉ करून घेतलेली होती. तर आम्हाला जे आहे आमचं जे आता अजून वेळ आहे लोकसभेला, परंतु जे कोणी लोकसभेला आपल्या राजकीय क्षेत्रात काम करत आहे तर समाज बांधवांच्या ज्या बैठका होतात आहे त्यामधून जे आहे अनेक युवा नेतृत्व जे आहे तयार होतो आहे आणि त्याला ज्यावेळेस पक्षाच्याकडे मागणी करणार तर त्यावेळेस जे आहे ती मागणी जी आहे कन्सिडर व्हायला पाहिजे. त्याकरता जो अवेअरनेस आहे ते आमचं आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही दौरे करतो आहे आणि त्या ठिकाणी जे आहे तशी बाजू जी आहे आम्ही त्या ठिकाणी मांडत आहे.
क्षेत्रीय पक्ष झाला किंवा राष्ट्रीय पक्ष झाला यांनी जर उमेदवारी दिलीच नाही तेली समाजाला, कारण तुम्ही म्हणजे पत्रकात सांगितल्यानुसार 80 ते 90 लाख लोकसंख्या आहे पूर्व विदर्भामध्ये, म्हणजे पत्रकात लिहिल्याप्रमाणे जर दिली नाही तर मग हा जो समाज आहे मग कुणाला कुणाच्या पाठीमागे राहणार?
नाही, ज्या आमच्या समाजाच्या आत्ताच्या घडीला जे आहे, जे राजकीय पक्ष आमच्या समाज बांधवांना तिकीट देणार त्याच्या मागे आम्ही उभे राहणार आहोत.
माझा प्रश्न तो नाही.
हो.
सपोज तिकीट दिली नाही,
नाही, तिकीट दिली नाही तर त्याचा विचार जे आहे येणाऱ्या दिवसांमध्ये समाज करेल ना.
कुणाच्या पाठीमागे राहणार मग?
ते त्याचा विचार आम्ही त्याच्यासाठी आमचं मंथन सुरू आहे ना.
हे काही तर असेल ना.
बघा, असं असतंय की बाकी भरपूर आहे आणि आम्हाला त्याचा अनुभव याच्याकरता आहे की आमच्या महाराष्ट्र प्रांतिकच्या माध्यमातून असो किंवा आमच्या जेवढेही संताजीचे मंडळ आहे, बरेच ठिकाणी आम्ही जे आहे आमच्या लेवलवरती जे आहे आमच्या समाजाची जी जनसंख्या आहे त्याचंसुद्धा आम्ही ॲप तयार केलेला आहे आणि गावागावामध्ये त्या ॲपच्या माध्यमातून आमच्या नोंदणीसुद्धा सुरू झालेल्या आहे की बा
80 ते 90 लाख म्हणजे भरपूर झालं ना. मग माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही वेगळा पक्ष तयार करणार का किंवा वेगळी संघटना तयार करून त्या आपला उमेदवार उभा करणार का,
नाही,
मिळेल तो निर्णय घेण्यात येईल ना,
हे माझं म्हणणं आहे.
त्याच्याकरता असं आहे की आता जी आमची संताजीची जी जयंती झाली त्यावेळेस आम्ही शोभायात्रेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आमच्या शोभायात्रा, मोठ्या शोभायात्रा निघाल्या, प्रचंड मोठ्या शोभायात्रा निघाल्या आणि त्या शोभायात्रेच्या माध्यमातून आम्हाला जी ताकद दाखवायची होती ती ताकद आम्ही दाखवलेली आहे. या अगोदर सुद्धा सदुंबरेवरून जे आहे महाराजांचे ज्या रॅलीच्या माध्यमातून पादुका आल्या होत्या त्या हा.
तुम्ही शब्द वाढवू नका, फक्त एका थोडक्यात सांगा. तुम्हाला जर क्षेत्रीय पक्ष झाला किंवा राष्ट्रीय पक्ष झाला यांनी जर उमेदवारी दिली नाही तर तुम्ही वेगळा उमेदवार म्हणजे तुमच्या संघटनेमार्फत किंवा पक्ष तयार करून तुम्ही निवडणूक
विचार करू ना,
नाही, त्याच्याकरता असं आहे की आम्ही त्या गोष्टीचा समाज
लढणार का किंवा कुठल्या पक्षाला तुम्ही सपोर्ट करणार?
विचार करू ना,
विचार करेलच ना, पदाधिकारी सगळ्या बसल्या
नाही, आता तुम्ही पत्रकार परिषद घेत आहात तर समाज विचार करेल
तर नक्कीच त्याचा विचार होईल.
नाही, नक्की विचार होणार ना त्याचा.
म्हणजे तुम्ही स्पष्ट करा ना.
आणि सोबतच तुम्हाला हे सांगतो की वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये आमचे प्रतिनिधी आहे जे काम करत आहे, मोठ्या प्रमाणात काम करत आहे. आमचा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एवढा आहे की बा त्यांची दखल व्हायला पाहिजे. ही दखल आम्हाला आता दिसत नाही आहे, त्यामुळे जे आहे आम्ही ही पत्रकार परिषद घेतो आहे.
सर, जसं तुम्ही तुमची मागणी आहे तसंच माळी समाज सुद्धा करू शकतो, कुणबी समाज सुद्धा करू शकतो.
त्यांच्या समाजाचं ते सांगू शकतात, पण आमचे
अशा वेळी तुम्हाला हे वाटत नाही की ओबीसी मध्ये तेढ निर्माण होईल म्हणून?
नाही, ओबीसी तेढ नाही, नाही ओबीसीचं काम आम्ही सुद्धा करत आहोत, अनेक वर्ष झाले आम्ही करत आहोत.
नाही, पण बाकीचे ओबीसी गटातले सुद्धा ते मागणी करतील ना, आमचाही आम्हाला वाटा मिळाला पाहिजे म्हणून.
नाही, आम्ही तर हेही म्हटलेलं आहे ना की तिसऱ्या सूचीमध्ये आमचा समाविष्ट केलं तर त्यामध्ये आम्हाला वेगळं आरक्षणही मिळू शकतो ना. पण ते सुद्धा आमचं पत्रव्यवहार त्या ठिकाणी केंद्राकडे म्हणजे सुरू आहे पत्र.
नाही, आरक्षणाचा मुद्दा वेगळा झाला.
हो.
आता सध्या आता निवडणुका आहे, 2014ला निवडणूक आहे, विधानसभेची आहे आणि लोकसभेची.
हो.
विशेष करून आता लोकसभेची प्रथम आहे, नंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी पुन्हा तोच प्रश्न करा, तुम्हाला जर उमेदवारी दिली नाही तर तुम्ही काय करणार, कोणाला मदत करणार की तुम्ही उमेदवार स्वतः उभं करणार?
बघा, नाही, याचं कारण आज आम्ही याच्याकरता त्या उमेदवार उभा करायचं किंवा वेगळा हे करायचं त्याबद्दल आम्ही याच्याकरता आज नाही बोलत आहे, कारण की आज आमचं मंथन सुरू आहे की बा आमच्या समाजाचा जो माणूस उभा राहणार त्याला.
सर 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 तुम्ही सर्व राजकीय पक्षांना हे पत्र दिले आहे का या संदर्भात?
हा, सगळ्यांना आम्ही ते पत्रव्यवहार आमचं सुरू आहे सर्व राजकीय पक्षांकडे. त्या संदर्भात जे आहे आम्ही आमची भूमिका आणि आमचे जे नेते त्या ठिकाणी ज्यांनी पदं भूषवलेली होती आणि जे काही स्वर्गीय झाले, काही आमदार आहे, या सर्वांना च्या माध्यमातून आम्ही जे आहे समाज बांधव म्हणून जे आहे आमचं जे फोरम आहे त्याच्या माध्यमातून आमचा फॉलोअप सुरू आहे.
फॉलोअप सुरू आहे.
या संदर्भात बावनकुळे साहेबांना सुद्धा पत्र दिले का तुम्ही? कारण प्रदेश अध्यक्ष आहे भाजपाचे,
नाही,
ते विदर्भातले आहे.
कर्डिले साहेबांची
आमचे जे महासचिव आहे डॉक्टर भूषण कर्डिले साहेब, त्यांच्या माध्यमातून त्यांच्यासोबत सुद्धा बोलणं सुरू आहे, बैठका सुरू आहे, ते सुद्धा आमच्या बैठकांमध्ये येतात आहे त्या ठिकाणी.
भेटी झाल्या.
आता औरंगाबादचंही 2 महिन्या